हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या या स्वामीमय चॅनलमध्ये. गुरुवारी कोणत्या से सेवा कराव्या? या सेवा केल्याने स्वामी तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतील आणि सर्व तुमचे स्वप्न पूर्ण होतील. अशा कोणत्या सेवा आहेत की त्या गुरुवारी केल्याने आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात? तर चला आपण बघूया. मी तर स्वामींना इतकंच म्हणू इच्छिते, शेवटपर्यंत चेहरा तुमचा दिसावा, शेवटपर्यंत चेहरा तुमचा दिसावा स्वामी, तुमचा आशीर्वाद सदा पाठीशी असावा, तुमचा आशीर्वाद सदा पाठीशी असावा. मित्रांनो, खरंच स्वामींची सेवा केल्याने ख मन खूप प्रसन्न होते. चला तर बघूया गुरुवार विशेष सेवा. गुरुवारी कधीच आपले केस धुवायचे नाही. शक्य असेल तर गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करावे. गुरुवारी आपल्या घराचा उंबरठा स्वच्छ करावा, त्याच्यावर हळदीचे लेपन करायचे, रांगोळी किंवा स्वस्तिक काढायचे. शक्यतोवर रोजच झाले तर रोजच आपल्या घराचा उंबरठा स्वच्छ करून त्यावर हळदीचं लेपन करून ह स्वस्तिक रांगोळी काढावी, जेणेकरून आपल्या घरात नैसर्गिक जी ऊर्जा असते ती आपल्या घरात येत नाही. गुरुवारी स्व जमलं तर नित्यसेवा करा. गुरुवारी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचायचा आणि अठरावा अध्याय वाचायचा. गुरुवारी अकरा माळी जप करायचा. महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक करायचा. मूर्ती नसेल तर महाराजांचा फोटो स्वच्छ करून पुसून घ्यायचा. अकरा वेळी तारक मंत्र म्हणायचा. गुरुवारी स्वामींना नैवेद्य दाखवायचा. पंधरा ते वीस मिनिटं ठेवून घरातील सर्वजणांनी तो नैवेद्य खाऊन घ्यायचा. रोज जर दाखवला तर फारच उत्तम. रोज नाही जमले तर गुरुवारी महाराजांना नैवेद्य नक्कीच दाखवा. गुरुवारी तुळशीला गाईचे कच्चे दूध व्हावे. नाही जमले तर तुपाचा दिवा लावा. विष्णू सहस्र सहस्रनाम वाचायचे. वाचायला नाही जमले तर आपल्या मो आपल्या मोबाईल तर असतोच सर्वांच्या घरामध्ये, मोबाईलमध्ये लावून मोठ्या आवाजात ऐकावे. गुरुवारी गीतेचा पंधरावा अध्याय देखील वाचावा. हे इतके उपाय आहेत, हे आपण दर गुरुवारी केल्याने स्वामी आपल्याला प्रसन्न होतात आणि आपल्या इच्छा आकांक्षा ज्या असतात त्या पूर्ण होतात. कधीही आपल्याला काही दुःख आलं तर स्वामींपुढे वीस मिनटं जाऊन बसा. त्यांना आपल्या व्यथा सांगा की स्वामी, म माझ्यावर खूप दुःख आहे, याचं निवारण तुम्ही करा, मला मार्ग दाखवा. करता करविता तुम्ही आहे आणि आम्ही तुमची लेकरं आहोत, याच्यावर काहीतरी उपाय सुचवा. स्वामींना सांगायचं, स्वामी अपेक्षा तुमच्याकडनंच आहे. सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कधी बंद नसतो. कधीही आपल्या मनातील इच्छा आकांक्षा त्यांना सांगायच्या. अपेक्षा स्वामींना सांगायचं, अपेक्षा आम्ही तुमच्या जवळूनच ठेवू शकतो, इतर लोकांपासून नाही. स्वामी तारणारे पण तुम्हीच आहे आणि आम्हाला वाट दाखवणारे पण तुम्हीच आहे. तुमचा वास आमच्या अंतरात्म्यामध्ये आहे. आणि स्वामींचं एक वाक्य विसरायचं नाही, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. चला तर मित्रांनो, मी व्हिडिओ इथंच संपवते. आपल्या चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि subscribe करायला मात्र विसरू नका. Thank you.